ही लोकसभा दोन हजार चोवीस ची निवडणूक आहे माझ्या अगोदरच्या सगळ्याच वक्त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने ही लोकसभा निवडणूक का महत्वाची आहे आणि राणेसाहेबांनी मागच्या अनेक वर्षामध्ये जे काम इथे उभं केलं अनेक त्याच्यामध्ये सांगायलाही यादी कमी पडेल आणि आपला माणूस हा दिल्लीमध्ये का हवा हे अतिशय चांगलं मार्गदर्शन आपल्यासमोर ठेवलेलं आहे साहेब ही लोकसभा दोन हजार चोवीस आहे ही लोकसभा दोन हजार चोवीस म्हणजे काय कुठली जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती किंवा ग्रामपंचायत किंवा आमदार की नाही ही देशाची निवडणूक आहे मी त्या सभागृहामध्ये काम केलेलं दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने याच मतदारसंघातून मी लोकसभा लढवली आणि जिंकली सुद्धा ते सभागृह पाचशे त्रेचाळीस खासदारांचा सभागृह देशाचा प्रत्येक लोकसभेचा प्रतिनिधी त्या सभागृहात असतो त्या सभागृहामध्ये विषय कुठले मांडायचे असतात आपण जे नगरपंचायत मध्ये मांडतो किंवा ग्रामपंचायतीमध्ये मांडतो असे मांडायचे पाचशे त्रेचाळीस खासदारांपैकी आपला खासदार कुठले प्रश्न मांडतो आणि कुठले प्रश्न मार्गी लावतो असा माणूस तिथे लोकसभेमध्ये जाणं गरजेचं आहे उत्तर भारतातले जे काही खासदार असतात त्यांचे हिंदीवर कमांड असते एक दोन खासदार उत्तर भारतातले सभागृह पाडू शकतात हे आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलं प्रचंड कमांड असतो त्यांचा त्यांच्या भाषेवर हो। दक्षिण भागामध्ये इंग्लिशवर कमांड असतो कुठलेही विषय सहज कसे मांडायचे त्याची कामं कशी करून घ्यायची ते कसं मांडायचं ही कला असते ती प्रत्येकाला जमत नसते आणि म्हणून तसा माणूस तिथे जाणे योग्य तिथे जाणं गरजेचं आहे कारण का देशाच्या या पाचशे त्रेचाळीस खासदारांपैकी मोदी साहेब तर निवडून येणारच आहे मोदी साहेबांच सरकार घेणारच आहे चारशे पाच त्या चारशे खासदारांपैकी आपला रत्नागिरी सिंधुदुर्गाचा खासदार आहे की नाही ही स्पर्धा त्याच्यासाठी मोदी साहेब नजर फिरवतील तर रत्नागिरीचा किंवा रत्नागिरी सिंधुदुर्गाचा खासदार हा बघितल्यावर लक्षात आला पाहिजे हा खासदार म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्गाचा खासदार आहे राणे साहेबांची ओळख फक्त महाराष्ट्रा पुढत राहिलेली नाही अख्खा देश साहेबांना ओळख हे सगळे विषय जे आता दत्ता सामंत साहेबांनी सांगितले त्यांच्या अगोदर कुबल साहेबांनी सांगितलं ग्रामीण भागातला एकही विषय जो आम्ही रस्ता आलो शेलार साहेब ज्या रस्त्याने तुम्ही आलात ज्या रस्त्याने आपण सगळे आलो नव्वद पासून ते आतापर्यंत हा प्रत्येक रस्ता हा राणे साहेबांनी बनवलाय हे कोणी नकारू शकत नाही हे कोणी नकारू शकत नाही म्हणून देशामध्ये आपण कोणाला सेवा करण्यासाठी से पाठवणार आहोत व देशामध्ये कोणाची तरी ओळख पाहिजे देशामध्ये कोणाची तरी रुबाब पाहिजे नाव घेतल्यानंतर माणूस लक्षात आला पाहिजे असा माणूस मी लोकसभेत गेला पाहिजे आणि म्हणून ही निवडणूक साधी नाही आपण दहा वर्ष बघतोय आपण दहा वर्ष बघतोय या दहा वर्षामध्ये आपण काय आपल्याला नाही मिळालं हे आपल्याला सगळ्यांना आहे बाळू खुगल साहेब बोलले अहो बाज्या पेटी वाजवणारे असतील खासदार बाजा पेटी वाजवणारे पण चांगले असतात पण ते त्या सभागृहात जाऊन काय करणार त्या सभागृहामध्ये बाजा पेटी वाजू शकत नाही तिथे तोंडारी बोलावं लागतं तिथे शब्द प्रभावी असावे लागतात व्यक्तिमित्त व्यक्तिमत्व तसं असावं असा लागतं मगच किंमत मिळते या दहा वर्षामध्ये आपण बघितलं काय किंमत आपल्याला मिळाली सांगण्यासारखं हे काम नाही कारखाना नाही एवढी तरुण मंडळी माझ्या समोर बसलेली आहे सांगण्यासारखा कारखाना नाही सांगण्यासारखं काम इथे उभं राहिलेलं नाही टीका करायला आम्ही टीका करू शकतो आमचं काय राणेच पण ते करायला आम्ही इकडे उभं नाही पुढच्या पाच वर्षात काय होणार पुढच्या दहा वर्षात काय होणार पुढच्या का पंचवीस वर्षात काय होणार जेव्हा इथे दहा वर्षांनी पिढी उभी राहील त्यांनी सांगितलं पाहिजे नाही खासदार पण असे निवडले म्हणून आम्हाला हे चित्र बघायला मिळेल हे चित्र आपण निर्माण केलं पाहिजे ते येणारे ब्रिटिश होते ना आपल्या देशामध्ये ते चांगले की वाईट मला माहीत नाही ती चर्चा आजची नाही पण तो ब्रिटिश आला ना आपल्याकडे तो दीडशे दोनशे वर्षाची प्लॅनिंग करून गेला आज पण दक्षिण मुंबई भाग बघा तेव्हाही अठरा प्लॅटफॉर्म होते आजही अठरा प्लॅटफॉर्म आहे तिकडची उद्यानं बघा आझाद मैदान वेलिंग्टन मैदान सगळी उद्यानं बघा आपण नाही बांधली ते तेव्हा उभी राहिली तेव्हाचं ड्रेनेज सिस्टम बघा त्यांनी प्लॅनिंग काय पाच दहा वर्षाची केली नाही ते आले असतील दुसऱ्या देशामध्ये पण प्लॅनिंग केली दीडशे दोनशे वर्षानंतर आज त्यांनी जे काय अठरा प्लॅटफॉर्म बांधले ना आज पण आपण अठरा प्लॅटफॉर्मवरच आहोत ते चांगले वाईट मला माहीत नाही पण ते करून गेले ते करून गेले अशी गे दूरदृष्टी असणारा कोणतरी आपल्याला इकडे हवं अहो दहा वर्ष या आजच्या खासदारांनी काय केलं हे कोणी सांगू शकत नाही पत्रकार सांगू शकत नाही जेवढे मोठे प्रकल्प आले रिफायनरीचा प्रकल्प आला एक लाख कोटीची उलाढाल आली असती त्याच्या अगोदर न्यूक्लिअर पॉवर प्लांट आला एक लाख कोटीची उलाढाल आली असती परत दिली का फायदा होईल दुसऱ्या पक्षाला फायदा होईल त्यामध्ये आपली मुलं तिकडेच राहील आपला भाग कसाच राहिला अनेक मुलांना आता शेतीमध्ये उतरायचं नाही दोन आपल्याला काम मिळालं पाहिजे पण त्याच्यासाठी व्यवस्था उभी राहिली पाहिजे व्यवस्थेसाठी माणूस कसा राहिला पाहिजे आणि म्हणून भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून महायुतीच्या माध्यमातून असा उमेदवार त्या सभागृहात पाठवा ज्यांची ओळख तर सांगायची गरजच नाही पण ही व्यवस्था ज्याला माहिती आहे व्यवस्था बदलणार आहे आणि तो व्यवस्था बदलू शकतो आत्ताच्या व्यवस्थेमध्ये आपल्याला काय मिळालं दहा वर्षामध्ये याचा विचार आपण करावा मी लांब भाषण करणार आहे तर काय शिलाज साहेब आले आमच्या आवडतीचे नेते झाले मला ऐकायचं असते काय म्हणतात कारण का जेव्हाही त्यांना ऐकलंय नवीन काहीतरी शिकायला मिळालं नवीन काहीतरी ठाकरेंबद्दल तरी शिकायला मिळालं म्हणून आज जास्त न बोलता या व्यासपीठावरून सन्माने खाडीगावकर असतील सन्माने परवळकर साहेब असतील साहेब कमीत कमी वेळामध्ये आपण हे सगळं चित्र उभं केलं खास करून आभार आम्हाला दत्ता सामंतांचे पण मानायला लागतील साहेब आपण इथे दौरा काढला आपण खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाला यशस्वी करण्यामध्ये आपलं मोठं योगदान आहे म्हणून साहेब आपल्या मनापासून मी आभार व्यक्त करतो पण लोकशाहीची निवडणूक आहे आणि साहेब एवढ्याच्या लग्नाला आले म्हणून तुम्ही काय अडचणी पाडू नका आपलं नंतर बघून घेऊ जिथे राणे साहेब आहे जिथे तुम्ही सगळे आहात तिथे निलेश राणे काहीच वाईट होऊ शकत नाही काहीच वाईट होऊ शकत नाही ही मातीच आमची आहे अनेक वेळा राणे साहेब सांगतात हे त्यांचं वय आज सत्तरी क्रॉस केलेला आहे राणे साहेबांनी मैदानात उतरण्याची काही गरज सुद्धा नाही सगळी पदं मिळालेली आहेत मुख्यमंत्री झालेले आहेत केंद्रीय मंत्री झालेले आहेत पण मला सांगतो निलेश ही सगळी जी मला पद मिळाली ना ती माझ्या कोकणी माणसांमुळे मिळाली या मातीमुळे मिळाली जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा तुम्ही परतफेड करणार आणि म्हणून ही व्यक्ती आमच्या सांगण्यांच्या बोलण्यावरून पक्षाच्या सांगण्यावरून आज साहेब मैदानात उभे आपल्याला सगळ्यांना आशीर्वाद द्यायचा आहे जे आम्हाला दोन हजार दो नऊ पासून राणे पंचवीस तीस ही आपलीच लोक आहेत साहेब तुम्ही आम्हाला भरभरून प्रेम केलं निलेश राणे अठ्ठावीस वर होता कोणाला माहीत सुद्धा नव्हता पण तरी तुम्ही न बघता निलेश राणेला मतदान केलं आयुष्यभर या उभ्या आयुष्यात तुमचे उपकार कधी विसरणार नाही उभ्या आयुष्यात आणि म्हणून मोदी साहेबांची हाट बळकट करण्यासाठी आपल्या कोकणातून एक आवाज जो तिथे दिल्लीला घुमला पाहिजे महाराष्ट्रातून एक आलो आपला आवाज असा पाठवायचा दिल्लीला कळलं पाहिजे हा रत्नागिरी सिंधुदुर्गाचा आवाज आहे असाच माणूस तिकडे आपल्याला पाठवायचा लक्षात ठेवा एवढंच सांगतो आणि इथे प्रमुखांना बोलायचा असल्यामुळे इथेच थांबतो जय हिंद